वाढदिवसाच्या निमित्ताने केलेली कृत्य ही आपल्याला कुठंतरी कुठल्या तरी पद्धतीनं आपल्याला आपल्या वाट्यामध्ये येत असतात, म्हणून अशी कृत्य नाही केली पाहिजे. मेणबत्ती चरबीपासून बनत असते, चरबी, आणि चरबी ही जास्त करून जनावरांच्या शरीरामधून निघत असते. ती चरबी आणि मेण तयार होतं आणि त्या मेणाची मेणबत्ती बरेचसे लोक लावत असतात. दारापर्यंत ठीक आहे, पण त्या केकमध्ये खोसून मग तो केक सगळ्यांनी खायचा. नकळतपणे तुम्ही बाटल्या गेलेत. आत्ता थोडीशी लोक जागृत झाली म्हणून ते एगलेस म्हणजे अंड्याचा विरहित केक मागवतात, पण पूर्वीच्या काळी असं काही नव्हतं. त्याला फुगवण्यासाठी ते अंड वापरलं जायचं आणि पूर्वीपासून मग ते तसेच केक यायला लागते. म्हणून कोणीतरी जाणकारांनी सांगितलं की टाकल्या जातं म्हणून तसे केक खाऊ नका. म्हणून आता लोक आवर्जून मागायला लागले की बिना याचा केक द्या. आणि मग आता पण त्याच्या अगोदर धर्मभ्रष्ट झाला त्याचं काय हो, ते कुठं फेडायचं? नकळतपणे आपल्याकडून आपल्या धर्माची हानी होते, याची थोडीशी कुठंतरी आपण नोंद घेतली पाहिजे. वाढदिवस करायचा आहे मस्तपैकी, भले आता एखाद्या चांगल्या जाणकाराकडून घरी बनवणाऱ्याकडून केक आणला, पण त्याचे दिवे लावले पाहिजे ना आपण, का दिवे विझवले पाहिजे? दिवे विझवायला त्याचं एखादं कृत्य होणारच आहे असं जीवनामध्ये त्या पोराचं, की तो दिवा विझूनच टाकणार आहे. त्याच्या हातामध्ये, त्याच्या तुमच्या संस्कारामध्ये आहेच ते. तुमचे संस्कार चांगले असतील तर दिवे तेजत राहतील, दीपत राहतील, दिवे जळत राहतील. पण संस्कार जर चुकले, कुठंतरी संगत चुकली, संस्कार चुकले, वळण चुकलं की दिवा विझायला वेळ लागणार नाही. दिवा एका मिनिटामध्ये विझू शकतो. म्हणून ते लेकरांना दिवे खरे पेटत ठेवायचे की नाही ठेवायचे आपल्या संस्कारावरती, संगतीवरती आधारित आहे. वर्धापन दिनाच्या निमित्ताने ह्या गोष्टी वाढल्या पाहिजे. संगत चांगली वाढली पाहिजे, संस्कार चांगला वाढला पाहिजे, धर्म चांगला वाढला पाहिजे, जीवन चांगलं झालं पाहिजे आणि जीवनामध्ये नको असलेल्या गोष्टी घटल्या पाहिजे. जीवनामधल्या चुकीच्या गोष्टी जेव्हा जेव्हा वाढतील तेव्हा त्याला सामोपचाराने तुम्ही जर समजाल घ्याल तर जीवनातली ती गोष्ट घटून सात्विकता याच्यासाठी आचरण करायची असते, धर्म पुण्य याच्यासाठी आचरण करायचं असतो की पुण्य करत असताना पाप करावं वाटत नाही, पुण्य करत असताना पाप करावं वाटत नाही. बरीचशी माणसं बघा, धर्म थोडासा समजून घ्या, बरीचशी माणसं पापा पुण्याला एकत्र करतात. म्हणतात बाबा की आता वर्षभर पाप झाले, मग वर्षभरातून एक पंगत करायची, वर्षभरातून दान पुण्य करायचं आणि मग दान पुण्य झालं की मग आपलं वर्षभराचं पाप धुतलं जाईल. दादा, चुकीचे गैरसमज आहे काढून टाका आई. डोक्यात अशा काही गोष्टी घडत नाहीत. देवाने डाव्या हाताला डावं नाव दिले, उजव्या हाताला उजवं नाव दिले, पापाला पाप नाव दिले, पुण्याला पुण्य नाव दिले. पाप पापाच्या ठिकाणी, पुण्य पुण्याच्या ठिकाणी. पापाचं फळ पापच आहे, पुण्याचं फळ पुण्याचं आहे. आणि पुण्याने पाप खतम होईल असं काही नाही आहे. नीट भेद समजून घ्या की खूप काही पाप केले एखाद्याने, 4-5 खून केले आणि मग त्यांनी मस्तपैकी नंतर चांगला अन्नदान केलं, चांगला सत्संग घातला, चांगला सप्ताह घातला आणि मग त्याचं पाप धुतलं गेलं, असं होईल का? नाही होऊ शकत. पापाचं फळ पापच आहे, पाप भोगावंच लागणार आहे, पाप पापानेच पुढे येणार आहे. पापाची जागा पापच आहे, पापाची जागा नरकच आहे.
भगवंताने 16व्या अध्यायामध्ये सांगत असताना सांगितलेलंच आहे, त्रिविधम नरकस्येदम द्वारम नाशनम आत्मन. तीन प्रकारची नरकाची द्वार आहेत, काम, क्रोध आणि लोभ. हे जिथं जिथं आहे तिथं माणूस नरकगामीच आहे. मग एका चांगल्या साहित्यिकाने सांगितलेलं आहे की स्वर्ग नरक ह्या संकल्पना जरी असतील पण स्वर्ग आणि नरकाची परिभाषा अशी आहे की ज्याला जगण्याचं भान नाहीये, जो जगायची परिभाषा समजला नाही, जो जगायला खऱ्या अर्थानं विमूढ झालेला आहे, चुकीचं वागतोय, तो नरकातच जगतोय, त्याच्यासाठी वेगळं नरक नाहीये. आणि जो चांगला वागतोय, संत संगजनांची संगत करतोय, मंदिरात जातोय, आश्रमात जातोय, देवधर्म करतोय, सकाळ संध्याकाळ पूजापाठ झाल्याशिवाय काही खात नाही, पित नाही, देवधर्म केल्याशिवाय कुठं जात नाही, येत नाही आणि सात्विकतेनं जगतोय, तो स्वर्गातच जगतोय. तो माणूस मुक्त होण्याच्या रस्त्यावर आहे. पण गंमत अशी आहे, बऱ्याच गोष्टी आपल्याला कळतात पण वळत नाही. बऱ्याच गोष्टी कळतात, वळत नाही. धर्म घेतलाय पण धर्मही आपण प्रपंच नाशिवंत प्रपंच आपण गोळा करण्यासाठी घेतलेला आहे. एक विडा देवाला ठेवायचा आणि लाखोचा प्रपंच मागायचा, याच्यापेक्षा आपली दरिद्रता दुसरी काय असू शकते. एक विडा ठेवून देवासमोर आपण किती विडे, प्रत्येक गोष्टीला विडा आहे ना आपला, प्रत्येक गोष्टीला विडा आहे. समर्पण कमी आहे आणि मागणं जास्त आहे. समर्पण कमी आहे. अशाने देव प्राप्त होईल का हो? वर्धापन आपण करत आहोत, 16वा वर्धापन दिन साजरा करत असताना आपण देवाच्या किती जवळ गेलो हेही तपासून पाहणं गरजेचं आहे. देवाच्या जवळ गेलो की नाही आपण हेही तपासून पाहणं गरजेचं आहे. ईश्वराने बघा, आई 50 वर्षाचा प्रपंच झाला ना, आता देवाजवळ काहीच मागू नका, त्या नातवाचंही सुख मागू नका, मुलाचंही मागू नका, कशाचंच मागू नका दादा. आता जेवढं परमात्म्याने दिलं त्याचा धन्यवाद करा. जेवढं दिलं ईश्वराने ते भरपूर दिलंय. ही रेस कधीही संपणार नाही. काम, क्रोध, लोभ हे रबरासारखी ही स्वभाव आहेत. काम कधीही संपला नाही. वासना, काम म्हणजे वासना, काम म्हणजे कामना कधीही संपली नाही. क्रोध कधीही संपला नाही. म्हाताऱ्या माणसालाही तुम्ही विचारा, बाबा तुम्हाला राग येतो का? म्हातारा म्हणलं नाही येत बाबा. नाही येत? मग थोडीशी एखादी खोडी करून बघा, नाही येणार. पण जास्त मोठी खोडी करा, नाही येणार. तरी येणार नाही ना, तू लाडकाय म्हणून येणार नाही. पण बाबाची काठी पळवा किंवा चष्मा पळवा, मग बाबाला राग येईल. प्रत्येकाची एक रागाची परिभाषा आहे, ती जागा बदलली की राग येतो माणसाला. काम शेवटपर्यंत संपत नाही, कामना शेवटपर्यंत संपत नाही, क्रोध शेवटपर्यंत संपत नाही आणि लोभ माणसाचा शेवटपर्यंत संपत नाही. आणि हे तीनही द्वार जे आहेत ना, हे तीनही जी स्वभाव आहेत ते नरकाचे स्वभाव आहेत, नरकात जाण्याचे रस्ते आहेत. हे रस्ते आपल्याला धर्माच्या मंदिराच्या जवळ आल्यानंतर संपू शकतात आणि त्याला संपवण्याची खरी एकमेव जागा मंदिर आहे. ही मंदिराची जागा जर तुम्हाला समजली, मंदिराची जागा जर तुम्हाला उमजली, तरच तुम्ही देवाच्या धर्माच्या जवळ गेले म्हणायचं.
वाढलं काय पाहिजे? धर्म वाढला पाहिजे. वाढलं काय पाहिजे? समजदारी वाढली पाहिजे. वाढलं काय पाहिजे? देवदेव वाढला पाहिजे, सात्विकता वाढली पाहिजे. पण वाढतं काय हो? वाढतं काय? प्रपंच वाढतो. प्रपंच वाढल्यानंतर दुरावा वाढतो. बघा, मोठ्या माणसांचे भलेही मोठ्या माणसांच्या जवळ तुम्हाला घोळके जास्त दिसतील, लोक जास्त दिसतील, समाज जास्त दिसेल, पण मोठ्या माणसाचे हितचिंतक जास्त नसतात. एखाद्याची गाडी बघा, नवीन गाडी बघितल्यानंतर एखादा मोटरसायकलवरती चाललेला जो माणूस असतो, जर जवळचा असेल तर तो कधीही शुभचिंतन करणार नाही. आजकाल वृत्ती अशी झाली माणसाची की कोणाचंही शुभ होताना माणूस चिंतित होतात, चिंतन करत नाही चांगलं. कोणाचंही चांगलं होतंय तर माणसं चिंतित होतात की याचं चांगलं कसं झालं हो, याचं चांगलं कसं झालं, म्हणून माणसं चिंतित होतात, व्याकुळ होतात आणि मग तेही चुकीच्या पद्धतीनं प्रयत्न करतात, तेही चुकीच्या पद्धतीनं प्रपंच कमवायचा प्रयत्न करतात आणि चुकीच्या पद्धतीनं प्रपंच कमवून त्या रेसमध्ये आपण धावण्याचा प्रयत्न करतो, पण ती रेस काही कामाची नाही. सिकंदर बाहेरच्या देशातून आला होता, जगज्जेता त्याला म्हटलं गेलेलं इतिहासामध्ये. तिसऱ्या शताब्दीमध्ये तो आला आणि आल्यानंतर <clears throat> भारतामध्ये आला. त्यावेळेस पाकिस्तानचा जो प्रांत आहे सिंध प्रांत, त्या सिंध प्रांताच्या दगड मातीतून तो येत असताना, डोंगरातून येत असताना, दरकोट्यामधून येत असताना त्याला एका ठिकाणी चार साधू दिसले. चार साधू निवांत बसले. पाठीमागच्या भागांमध्ये अफगाणिस्तानपासून आला तो, बलुचिस्तानपासून आला, पाकिस्तानपर्यंत आला काही भागामध्ये. त्या भागामध्ये जसा जसा तो पुढे जायचा तशी तशी माणसं त्याला घाबरून म्हणा, त्याच्या इज्जती खातीर म्हणा उभी राहायची आणि उभी राहिल्यानंतर त्याला सलाम ठोकायची, त्याला नमस्कार करायची, त्याला प्रणिसात करायची, प्रणाम करायची. तो जसा त्या डोंगरदऱ्यांमधून चालला होता आणि थांबला तिथं एका ठिकाणी वनामध्ये थांबलेला आहे आणि सहज फेरफटका मारावा म्हणून त्या वनामध्ये गेला. त्याला एका ठिकाणी चार साधू बसलेले दिसले. मस्तपैकी ध्यान धारणा चालू आहे, स्मरण चालू आहे, चिंतन चालू आहे आणि त्याच्यामध्ये ते बसलेले असताना हा तिथं गेला. तिथं गेल्यानंतर घोड्यांच्या टापाचा आवाज आला होता म्हणून त्या साधूंनी डोळे उघडले, बघितलं. बघितल्यानंतर परत त्यांनी आत्मध्यान सुरू केलं, परत त्यांनी डोळे झाकले. शेवटी सिकंदर त्यांना उच्चारता झाला की महात्मे हो, तुम्ही जे पण असाल पण तुम्ही मला बघून उठले नाही, तुम्ही मला बघून प्रणाम केला नाही, तुम्ही मला बघून घाबरले नाही, काय भानगड? साधूंनी एक प्रश्न केला, दादा प्रश्न असा केला की तुम्ही कोण आहे, तुम्हाला घाबरायचं का? सिकंदर म्हटलं, अरे आत्तापर्यंत मला असे प्रश्न करायची ताकद कोणामध्ये झाली नाही, असा प्रश्न करायची ताकद कोणामध्ये झाली नाही, असं कोण बोलच नाही आतापर्यंत मला, आणि ही माणसं अशी बोलताय मला. खाली उतरला आणि उतरल्यानंतर बाण हातामध्ये घेतला, भाला हातामध्ये घेतला आणि भाल्याच्या टोकाने त्यांना टोचलं.
आणि सिकंदर म्हटलं की अरे तुम्ही जरा उन्मत्तपणे माझ्याशी बोलत आहात, तुम्ही जे पण असाल, मी सिकंदर आहे, मी तुमच्या देशावरती आक्रमण करून आलोय आणि तुमच्या देशाला नेस्तनाबूत करून मला आता ह्या देशावरती राज्य करायचंय. ते साधू हसायला लागले दादा, ते हसायला लागले. हसायला लागल्यानंतर ते आणखी त्या सिकंदराला राग आला. राग आल्यानंतर तो म्हटला की मी एका मिनिटामध्ये तुमचं काय करू शकतो तुम्हाला माहिती आहे का? एका मिनिटामध्ये मी तुमचं काहीही करू शकतो. साधू म्हटले, बाळा समजदार असशील तर थोडासा बस आमच्याजवळ. सिकंदर बसला आणि बस म्हटल्यानंतर सिकंदराला चार उपदेश त्यांनी दिले. त्या संत महात्म्यांनी उपदेश सांगायला सुरुवात केली की बाबा अरे या जगामध्ये कोणीच कुणाचं नाहीये, जगामध्ये काहीच कुणाचं नाहीये. ह्या जगामधला सगळा हा प्रपंच जो दिसतोय तो मातीतून उगवलेला प्रपंच आहे. सोनं मातीतून येतं, चांदी मातीतून येतं, तांबा असेल, पितळ असेल, सगळं मातीतून येतं दादा. मग मातीतून आलेली गोष्ट ही काय असू शकते हो? टिकणारी असू शकते का? ती मातीच आहे. मातीतून आलेली वस्तू मातीच आहे. फक्त तिला आपण आपल्या उपयोगाचं म्हणून तिला सर्वोच्च स्थान दिलं किंवा मोठं स्थान दिलं, पण मातीच आहे ती. त्या सिकंदराला ते साधू समजायला लागले की बाबा <clears throat> गोष्ट अशी आहे, या प्रपंचामध्ये काहीच कुणाचं नाहीये. तू भलेही जगज्जेता असशील, स्वतःला विश्वविजेता समजत असशील आणि हे जग जिंकण्यासाठी जरी जरूर आला असशील, जग आतापर्यंत कुणा वाचूनही राहिलेलं नाहीये आणि कुणीही जिंकलेलं नाहीये, कुणीही जिंकलेलं नाहीये. रामकृष्ण आले गेले त्याहून जग काऊस पडले. त्यांनी राज्य केलं, तेही राजे झाले. अरे सोन्याची द्वारका होती त्या भगवान गोपाल कृष्णाची, सोन्याची द्वारका होती. आणि द्वारका सोन्याची असल्या कारणानं तो माणूसही व्यक्तीही तसाच जगत असेल, सोन्यासारखा जगत होता. परंतु शेवटी जाताना त्यांनी संदेश दिला, भलेही मी सोन्याची द्वारका कमवली असेल, निर्माण केली असेल, पण ही मातीतून आलेली कमाई आहे, हिला मातीमोलच केलं पाहिजे. आणि जाताना त्यांनी बुडवून निघून गेला. सोन्याची लंका रावणाची होती, पण शेवटी त्याला आग लागली. या जगामध्ये काहीच टिकणारं नाही असा उपदेश ते साधू महात्मे त्या सिकंदराला करायला लागले. आणि सिकंदर शेवटी नतमस्तक झाला त्यांच्याजवळ आणि नतमस्तक होऊन प्रणाम करतो की महात्माजन बाबांनो, मी काय करायला पाहिजे? सिकंदर असं बोलल्यानंतर ते महात्मा त्याला उपदेश देतात आणि म्हणतात की बाबा काहीच करू नको, पण हे हरवणं आणि जिंकणं बंद कर, हे जिंकणं हरवणं बंद कर. <clears throat> तू कितीही जिंकलं तरी मरते शेवटी तुझ्यासोबत काही येणार नाही. तो म्हटला की मरते शेवटी माझ्यासोबत असं येणार नाही असं कसं म्हणता? अहो हे सगळं मी कमाई त्याच्यासाठी करतोय. अरे काहीच येणार नाही तुमच्यासोबत, काहीच येणार नाही. ते म्हटलं कसं काही येणार नाही हो? अरे बाबा या जगामध्ये कुणालाच आतापर्यंत नेता आलं नाही. कुणाच्याच कपड्याला, सफेद कपड्याला पाकिट लावता आलं नाही. मेल्यानंतर पूर्वीच्या काळी बघा, थोडीशी गरिबी या देशामध्ये होती म्हणून काही घटना घडायच्या. प्रेत पुरल्या जायची ना, ती पुरल्यानंतर काही गावातील थोडीशी गरीब असलेली व्यक्ती मंडळी त्या प्रेताला रात्री उकरायची आणि उकरल्यानंतर त्याच्या हातामध्ये कुठं तोंडामध्ये काही दागिना असेल तर दागिना काढून घेऊन निघून जायची. म्हणजे शेवटच्या समयाला थोडंसं काही दिलं ते सुद्धा त्याच्यासोबत जात नाही. कमरेचा करगोटा सुद्धा तोडून फेकून द्यावा लागतो, अंगावरचे कपडे काढून फेकून द्यावा लागतो. सिकंदराला त्या महात्म्यांनी उपदेश केला. सिकंदर प्रणिपात करतो, नमस्कार करतो आणि मग काय करावं? त्यावेळी सिकंदराला त्या महात्म्यांनी सांगितलं की बाबा, शेवटच्या समयाला ह्या जगाला निरोप देत असताना एक गोष्ट आवर्जून कर. ती गोष्ट अशी कर, तुझ्या सेवकांना सांग, तुझ्या सैनिकांना सांग की मी ज्यावेळेस जाईल, ह्या जगातून जाईल, माझा ह्या जगातून जेव्हा निरोप होईल त्यावेळेस निरोप घेत असताना एक गोष्ट कर की मला ज्यावेळेस तुम्ही तिरडीवरती ठेवाल, मला जेव्हा राजमहालातून काढाल, तिरडीवरती ठेवाल, तेव्हा मी माझे हात, हे दोन जे हात आहेत ते दोन हात असे पसरून द्या आणि पसरून त्या जगाला संदेश माझ्याद्वारे जाऊ द्या की जग जेता सिकंदर होता, जगाला जिंकण्यासाठी सिकंदर आला होता, पण त्याला एक कण सुद्धा इथून नेता आलं नाही, एक कण सुद्धा इथून नेता आलं नाही. ज्याची समज वाढेल त्याला ही गोष्ट कळणार आहे. सिकंदराची समज वाढली आणि खरंच मेला सिकंदर. दोन्ही हात बाजूला केले, तिरडीवरचे हात बाजूला केले आणि सगळ्या सगळ्या जगाला संदेश दिला की ह्या जगामधून काहीच कोणाच्या सोबत जाणार नाही. मग जाईल काय? धर्म सोबत जाईल, धर्म सोबत जाईल. धर्माच्या पलीकडे तुमच्या सोबत काहीच जाऊ शकत नाही. बघा, जगात कुठं विजय असेल, जगात कुठं यश असेल नसेल हे सांगता येणार नाही, पण जगात ईश्वराच्या चरणाजवळ यश आहे, विजय आहे. भगवद्गीतेचा शेवटचा अध्याय 18व्या अध्यायामध्ये यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर, ज्या ठिकाणी कृष्ण आहे आणि ज्या ठिकाणी अर्जुनासारखा भक्त आहे, समर्पित भक्त आहे, त्याच ठिकाणी विजय आहे, त्या ठिकाणी श्री आहे, त्या ठिकाणी ऐश्वर आहे, त्या ठिकाणी संपन्नता आहे, त्याच ठिकाणी सगळं काय. जिथं देव आहे ना, भली भली मोठी मोठी घरं बघतो आम्ही आणि त्या घरांमध्ये गेल्यानंतर प्रसन्न वाटतं. सगळी सुंदर घरं त्यांनी केलेली असतात, इतकी सुंदर घरं केलेली असतात. ती घरं बघितल्यानंतर वाटतं की खरंच असं घर असावं, पण ते घर थोड्याच वेळामध्ये पूर्ण घर पाहिल्यानंतर ते फक्त चार गोष्टी एकत्र केलेला सांगाडा दिसतो. त्याचं कारण असं की त्या घरामध्ये देवघर दिसत नाही आणि त्या घरामध्ये देवघर जरी असलं तर ते एका किचनच्या कोनाट्यामध्ये असतं. किचनच्या कोणट्यामध्ये देवाला ठेवलेली जागा असते आणि एवढीशी जागा. अरे, ज्या परमात्म्याने आपल्याला ह्या जगामध्ये आणलं, लाखा करोडाचं शरीर दिलं, ज्याला परमात्म्याने आपल्याला एवढं सुंदर जगामध्ये संपन्नता दिली, ज्या परमात्म्याने आपल्याला ह्या जगामध्ये वावरण्याची ताकद दिली, पद दिला, प्रतिष्ठा दिली, मान दिला, सन्मान दिला, ऐश्वर दिलं, संपन्नता दिली, आणि त्याचंच घर आपण मोठा 20, 25, 50 लाखाचा बंगला बांधल्यानंतर एका कोनाट्यामध्ये ठेवावं, याच्यापेक्षा दरिद्रता आपली काय असू शकते हो? काय असू शकते?
देवाची जागा नेहमी बघा, दृष्टिकोन असा आहे की माझ्या घरामध्ये देवघर आहे हे म्हणण्यापेक्षा देवाने दिलेल्या घरामध्ये मी राहतो याला मोठा माणूस म्हणता येईल. देवाने दिलेल्या घरामध्ये ज्याला राहायला जमलं, देवाने दिलेल्या इच्छेनुसार त्याला ज्याला राहायला जमलं ना, तोच खरा धार्मिक आहे, तोच खरा सात्विक आहे, तोच खरा समजदार आहे. पण होतं उलटं. प्रत्येक माणूस बेडरूम दाखवतो, किचन दाखवतो, हॉल दाखवतो, ड्रॉइंग रूम दाखवतो, भारी भारी लॉनचे ते फोटो दाखवतो, पण देवघराचे फोटो दाखवणे इतकं मोठं देवघर नसतं. त्याच्यामुळे त्याचीच त्याला संकोच वाटतो, लाज वाटते. इथून पुढे ज्यांचं पण कुणाचं पण असेल, तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला खरंच अडचण असेल, खरंच तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला ठेवायला जागाच नाही आहे, छोटीशी एक खोली आहे, दोन खोल्या आहे, मग त्यावेळेस तुम्ही नाईलाज असं कुठेही ठेवलं तरी चालू शकतं. पण मोठं घर बांधलं ना, मोठं घर बांधलं, बंगला बांधला, त्याच्यामध्ये अवश्य देवघराची सुंदर अशी जागा असावी. तो आहे म्हणून तर आपण आहे ना हो. त्यांनी जर ठरवलं, काही माणसं बघा देवाला मानत नाही, पण मानत नाही परंतु तरीही मानतातच, मानत नाही तरीही मानतातच. एक माणूस आयुष्यभर देवाचं नाव घेत नव्हता, तो म्हटला का घेत नाहीये? तो दृष्टिकोन आहे आध्यात्मिक धर्माकडे पाहण्याचा काही माणसाचा दृष्टिकोन आहे. आयुष्यभर देवाचं नाव घेत नव्हतं म्हणून एका चांगल्या साहित्यिकाने त्याला विचारलं की बाबा का रे देवाचं नाव का घेत नाही? म्हटलं देवाचं नाव घेतल्याने काय होईल? ते म्हटलं देवदेव केल्याचा, धर्म केल्याचा. मग तुम्ही माझं अंतःकरण थोडं पाहिले, मी देवाचं नाव घेतो की नाही घेतो, अंतःकरण तर तुम्ही पाहिलेलं नाही आहे. तो म्हटला तरीही देवाचं नाव घ्यायला पाहिजे. त्या माणसाने तर्क किती छान दिला बघा. तो म्हटला देवाचं नाव मी याच्याकरता घेत नाही की तो माझ्या अंतःकरणामध्ये बसलेला आहे आणि माझ्या अंतःकरणामध्ये तो जर बसलेलाच आहे, मला त्याला उठवून लावायची इच्छा नाही आहे, तो माझ्या अंतःकरणामध्येच बसून राहिला पाहिजे. मी जर त्याचं नामस्मरण करत राहिलो, मी त्याचं नाम बाहेर काढत राहिलो, हाही आध्यात्मिक दृष्टिकोन आहे. पण त्याला पहिली जी पायरी आहे ती पायरी नामस्मरणाचीच आहे. पहिल्यांदा तुम्हाला त्याला म्हणावं लागेलच, पहिल्यांदा ते जपावं लागेल, पहिल्यांदा ते उच्चारण करावं लागेल, तेव्हा अंतःकरणात येईल ना. काहींना ज्यांना कंटाळा आला, ज्यांना जीवावर आलं, ते म्हणत जर असतील की आमच्या अंतःकरणात आहे, आम्ही माळ मनामनामध्ये जपतो, आम्ही आमच्या मनातच माळ चालू असते, हे आळशीपणाचं लक्षण आहे. हे फक्त आयतं खायला भेटतं त्याचं लक्षण आहे, हे धार्मिक असल्याचं लक्षण नाही आहे. याला धार्मिक असल्याचं लक्षण नाही म्हणता येणार. असे जे तर्क देतात ना त्यांनी नीट ऐका. पहिली आहो त्याला अभ्यास करावा लागतो, माळा फिरण्याचा, स्मरण करण्याचा अभ्यास करावा लागतो, ते 108 मणी जपावं लागतात, मन्यामागं मणी देव माझा धनी असं ते समजावं लागतं. नुसते मणी ओढून चालत नाही.
माला तो काट की फिरे मनवा फिरे चौमाई. माळा नुसती ती काष्टाची लाकडाची फिरते, पण मन चौदिशेला फिरत असेल तर कबीर म्हणतात हे तो सिमरण नाही, याला स्मरण म्हणता येणार नाही. हे स्मरण काही कामाचं नाही आहे. पहिल्यांदा ते स्मरण आपल्याला व्यवस्थित करावं लागेल, ते देव प्राप्त करण्यासाठी करावं लागेल. आणि जेव्हा ते स्मरण कराल तेव्हा तो कुठंतरी परमात्मा आपल्या अंतःकरणात येईल. तसा येणार नाही, बळच त्याला काही घेणं देणं पडलेलं नाही. अहो त्याच्यासाठी यती मुनी जपी तपी संन्यासी डोंगरामध्ये बसलेले लाखो वर्षापासून त्यांचं तप चालू आहे, हजारो शेकडो वर्षापासून ते देवाला बसतायत, स्मरण करतायत, त्यांना तो कधी स्वप्नात येत नाही. आणि आपण सकाळी 9 वाजता उठून जर आपण म्हणत असाल की देव माझ्या पाठीमागे, देव माझ्या सोबत आहे, देव माझ्या आतमध्ये आहे, हा तुमचा गैरसमज आहे. काढून टाका, काढून टाका.